Audio Jungle. Audio Jungle.
विद्यापीठाचे उपकेंद्र हे खानापूर येथे करण्याचे ठरले व घाटमाथ्यावर दिवाळी साजरी झाली. खरं तर उपकेंद्र खानापूरला व्हावे म्हणून घटकातील लोक आपापल्या परीने या संघर्षात योगदान देत होते व या परिसरात शिक्षणाचे जाळे निर्माण करण्यासाठी व उपकेंद्र हे महत्त्वाचे होते. यासाठी ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी पुढाकार घेतला व ते स्वतः शिवाजी विद्यापीठाचे सिनेट सदस्य असल्याने त्यांनी विद्यापीठाच्या बैठकीत आपल्या सहकारी सिनेट सदस्यांच्या मदतीने प्रथमतः हे उपकेंद्र खानापूरला होण्यासाठी विद्यापीठ बैठकीत ठराव मंजूर करून घेतला आणि तिथूनच या उपकेंद्राची सुरुवात झाली. ज्या त्यावेळी लागेल त्या प्रशासन स्तरावर मंत्री महोदयांच्याकडून त्यांनी योग्य व अचूक कागदपत्रे रेकॉर्ड तयार करून शासन स्तरावर सादर केले. त्यामुळे कोणतीही अडचण यापूर्वी आली नाही. सिनेट सदस्यांच्या बैठकीत बहुमताने हा ठराव मंजूर करून घेतल्यामुळेच आज हे शक्य झाले. विद्यापीठाच्या विरोधी गटातील सदस्यांचे सुद्धा मत घेऊन वैभव पाटलांनी हा ठराव मंजूर केला होता व तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून सतत पाठपुरावा करून अंतिम टप्प्यात उपकेंद्राचा विषय आणण्यात वैभव पाटलांना यश आले. या कार्यक्रमास घाटमाथ्यावरील मानले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Audio Jungle.